घेणारे नऊ लाख रुपये आपत्कालीनचे आले होते, ते घेतले. काम प- पूर्वतत्वात व्यवस्थित नेल्या नसल्यामुळं आम्ही आमच्या व्यथा मा मांडतोय ना. पण साहेब, आम्ही उद्याच्या सोमवार मंगळवारच्या आतमध्ये ह्याने पाण्याचं नियोजन राधानगरला पाण्याचा पुरवठा जर केला नाही तर सोमवारी आक्रोश हंडा मोर्चाचं प्रयोजन पंचायत समिती चिपळूण या ठिकाणी आम्ही ग्रामस्थ करणार, एवढं निश्चित. कमीत कमी तीस ते पस्तीस दिवस झाले आमची नळ पाणी योजना नांदिवसे ग्रुप ग्रामपंचायतीच्या हद्दीमध्ये राधानगर या गावाला स्वतंत्र नळ योजना राबवलेली आहे. ही योजना आज तीस ते पस्तीस दिवस बंद अवस्थेत आहे. त्यामुळे आम्हाला नदी, नाळे, पत्र्याचं पाणी पावसाळ्यात आज तीस ते पस्तीस दिवस आमच्या महिला किंवा ज्येष्ठ नागरिकांना प्यावे लागत आहे. आम्ही सातत्याने आज दोन वर्ष प्रशासनाकडं असा पाठपुरावा अधिकाऱ्यांकडं करतो की सन आपत्कालीन सन दोन हजार एकवीसमध्ये काही निधी आम्हाला प्राप्त झाला. प्राप्त झाला तो कशासाठी की जी पाईपलाईन आमच्या ब्रिजवरून आलेली होती, ही पाईपलाईन ब्रिज ज्यासोबत वाहून गेला त्याच्यासोबत ही पाईपलाईनही वाहून गेली. आणि ही पाईपलाईन वाहून गेल्याच्या नंतर दोन हजार एकवीस ते बावीसमध्ये आपत्कालीन निधी म्हणून आमच्या ग्रामपंचायतीला शासनाने दिला. शासनाने दिल्यावर तो ग्रामपंचायतीका वर्ग न करता परस्पर जिल्हा परिषदेने कॉन्ट्रॅक्टर, पंचायत समितीने कॉन्ट्रॅक्टर नेमून सदर पाईपलाईनचं काम त्यांनी सुरू केलं. सुरू करताना कुठल्याही तसं ग्रामस्थांना कॉन्ट्रॅक्टरने विश्वासात घेतलेलं नाही. त्या ठिकाणी लीडरशाहीचा वापर झाला आणि लीडरशाहीच्या वापराखाली ती पाईपलाईन टाकण्यात आली. आत्ता साहेब तुम्हाला आम्ही सांगतो की ग्रामस्थांना पाण्याचा प्रवाह कसा जातो हे ग्रामस्थांना माहिती आहे. मग ग्रामस्थांना विचारात न घेतल्याशिवाय ती पाईपलाईन नऊ लाख रुपये त्यावेळेस शासनाची मंजुरी भेटली असताना ओबडधोबड कॉन्ट्रॅक्टरनी काम करून ती पाईपलाईन नदीपात्रात गाळण्यात आली. त्याच्यामुळं प्रत्येक पावसाळ्यामध्ये पहिलं क्षेत्र पाण्याचं सुरू झालं की ती पाईप त्या पाई नदीपात्रामध्ये लिकेज होते आणि लिकेज झाल्याच्या नंतर आम्हाला वनवन पाण्यासाठी आज दोन वर्षे कसं तरी एक वर्ष गेलं या कॉन्ट्रॅक्टरनी पाईपलाईन टाकल्याच्या नंतर, पण नऊ लाखाचा त्या ठिकाणी सातत्याने दुरुपयोग झाला. कॉन्ट्रॅक्टरला आर सी सी बांधकाम करून आतमध्ये नदीपात्रात पाईपलाईन काढता आली असती, पण ते आर सी सी बांधकाम झालेलं नसल्याने पाण्याचा प्रवाह येतो आणि पाईपलाईन लिकेज होते. लिकेज झाल्याच्या नंतर आम्ही आमच्या व्यथा आता कोणाजवळ मांडायच्या? आता प्रसिद्धी माध्यमातून ह्या व्यथा राज्यकर्त्यांना, लिडरशाहीला कळल्या पाहिजेत. आता पश्चिम महाराष्ट्रातले जे लिडरशाहीचे काम करणारी जे लोक मंडळी आहे, जे आमदार आहेत, खासदार आहेत, यांच्याजवळ पश्चिम महाराष्ट्रातली जनता जात नाही. त्या लिडरशाहीला माहिती पडलं की अमुक गावामध्ये अमुक परिस्थिती निर्माण झाली की ते त्या गावामध्ये जातात, ते तिथली वस्तुस्थिती चढपाळणी करतात आणि तिथला प्रश्न सोडवतात. मग आज तगायत आमच्या इथल्या लोकांना, इथल्या लोकप्रतिनिधींना हस्ते पर हस्ते या योजनेबद्दल संपूर्ण कल्पना आहे की आज तीस पस्तीस दिवस नांदिवसे राधानगरमधले महिला, ज्येष्ठ नागरिक, आणखी ग्रामस्थ हे पाण्याविना वना वनवन वनवन फिरत आहेत. कुणी आपल्या स्वतःच्या घराला पत्रा आहे त्या ठिकाणी ताडपत्री लावले, तो ड्रमात पाणी सोडायचं, ते टी सी एल घालून त्याचा वापर करायचा, असा तीस पस्तीस दिवस चाललेला आहे. अधिकाऱ्यांशी ग्रामसेवकला मी विचारलं की परिस्थितीचं का परिस्थिती काय या पाण्याची, तुमचं नियोजन काय? त्यांनी मला सांगितलं की आम्ही गटविकास अधिकाऱ्यांशी चर्चा केलेली आहे. मी बोललो त्यांना कायदेशीर पत्र का नाही तुम्ही दिलं? ग्रामपंचायतीची चौकशी केली असता ग्रामपंचायतीने फक्त त्यांना भेटून आमच्या व्यथा सांगितल्या. त्याला कमीत कमी वीस ते पंचवीस दिवस झाले, पण कुठल्याही अधिकाऱ्याने आज तगायत दखल घेतलेली नाही. आम्ही काल ना इलाज असतो आमचे ग्रामस्थ आम्ही राधाकृष्ण मंदिरमध्ये एकत्र झालो. व ह्याच्या पुढं आपण करायचं काय? उद्या सणाचे दिवस येत आहेत, उद्या चाकरमानी मंडळी गावात येणार आहे, आपण गावात राहतो म्हणजे आपली पण काहीतरी जबाबदारी आहे. ग्रामपंचायत ग्रामपंचायत स्तरावर काम करील, पंचायत समिती पंचायत स्तरावर काम करील, जिल्हा परिषद जिल्हा परिषद स्तरावर करतील, नेते मंडळी आहेत ते त्यांच्या स्तरावर करतील, पण आपण कुठंतरी ह्याच्या कामी क्षेत्र पाऊल उचललं पाहिजे. म्हणून आम्ही आज या ठिकाणी पत्रकार परिषद घेऊन आमच्या व्यथा मांडत आहोत. विषय नंबर दोन, ज्या कॉन्ट्रॅक्टरला नऊ लाख रुपये शासनाने आपत्कालीन निधी मंजूर केला त्यामध्ये आम्हाला पॅनल बोर्ड होता, आम्हाला पंप पंप होता, पंप होता, पंप हाऊस होता, पण ही वस्तुस्थिती आजला तिथं कुठलीही परिस्थिती दिसत नाही. तरीसुद्धा one B N B workout करून संपूर्ण पैसे कॉन्ट्रॅक्टरला अदा करण्यात आले. अदा करण्यात आल्यानंतर मी स्वतः माहिती अधिकार वापरला. माहिती अधिकारात यांनी उत्तर देणे, मध्यंतरी काळात मी आजारी पडलो, माहिती अधिकाराचं उत्तर यांनी काय मला दिलेलं नाही. आणि त्याच्यानंतर अपरोक्ष त्यांना काय वाटलं कॉन्ट्रॅक्टरला माहिती नाही, ग्रामपंचायतीमध्ये पंप आणि पॅनल बोर्ड नेऊन ठेवला. मी ग्रामपंचायतीला विचारलं की तुम्ही आम्ही माहिती अधिकार वापरलेला असताना तुम्ही हे आत्ता जी स्थिती आहे ही पॅनल बोर्ड तिथं न वापरता ग्रामपंचायत आणून जो ठेवला तो तुम्ही ताब्यात कसा काय घेतला? त्याचं उत्तर अनिर्णित त्यांनी ग्रामपंचायतीने दिलं.